Hello S T C family, मीत आणि मायाच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज सिरीजबद्दल एक इंटरेस्टिंग गोष्ट तुमच्यासोबत शेअर करावी वाटत आहे. ही सिरीज नियमित ऐकणाऱ्या एकूण व्ह्युअर्सपैकी जवळपास शहात्तर टक्के व्ह्युअर्स हे फिमेल आहेत आणि केवळ चोवीस टक्के व्ह्युअर्स पुरुष आहेत. इंटरेस्टिंग आहे ना? पण तुम्हाला नाही वाटत की ही सिरीज पुरुषांनी सुद्धा तेवढीच ऐकली पाहिजे जेवढी स्त्रियांनी ऐकली आहे? मीतसारखे ते सुद्धा बाहेरून जरी कितीही कडक भासत असले तरी आतून ते सुद्धा तेवढीच भावनिक असतील, हो ना? तुम्ही ही सिरीज तुमच्या मित्रांसोबत, मेल पार्टनरसोबत आणि इतर पुरुष मंडळींसोबत शेअर करायला विसरू नका. त्यांनासुद्धा आपल्या या प्रेमळ love स्टोरीचा भाग बनवून घ्या. आणि हो, आपल्या नवीन व्ह्युअर्ससाठी आणि ज्यांना ही स्टोरी तुम्हाला ऐकवायची आहे त्यांच्यासाठी या स्टोरीचा आत्तापर्यंतचा सारांश एपिसोड पाहिजे असेल तर पटापट कमेंट टाकून कळवा. आणि माझी नेहमीची रिक्वेस्ट, तुम्ही आणखी आपल्या STC चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि लाईक कमेंट करून तुमचं मीत आणि मायाच्या स्टोरीबद्दलचं प्रेम नक्की कळवा आणि तुमचे घरचे तसेच मित्र आणि मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. सादर करीत आहोत कथेचा बत्तीसावा भाग. मीत मागेल का मायाची माफी? ठीक आहे, अंतर ठेवून राहायचं असेल तर तसं राहते. आधी पण मी एकटीच होते आणि आता देखील एकटं राहायला मला काही प्रॉब्लेम नाही आहे, maya स्वतःशी मनातच म्हणाली. धन्यवाद. आणखी एक शेवटची गोष्ट, maya पुढे बोलू लागली. या क्षणी मीतला जाणवत होतं की maya त्याच्यावर अतिशय नाराज झाली आहे आणि ती म्हणेल ते त्याला ऐकावं लागणार आहे, नाहीतर यापेक्षा देखील काहीतरी वाईट होऊ शकतं. हां बोल, मीत म्हणाला. मला जेवणाबद्दल बोलायचं आहे, maya बोलत होती. हां, त्याबद्दल काय? मीतने लगबगीने विचारलं. आता मात्र मीतच्या पायाखालची जमीन सरकली. जेवणाबद्दल मायाला काय बोलायचं आहे हा प्रश्न त्याला पडला. त्याला लवकरात लवकर ते जाणून घ्यायचं होतं. त्याबद्दल हेच की तू तुझ्या सेवन स्टार शेफला उद्यापासून तुझ्यासाठी जेवण बनवायला सांगू शकतोस, मायाने तिचं बोलणं पूर्ण केलं. मीतला मोठा शॉक बसला. त्याला विश्वास बसत नव्हता की मायाच्या हाताने बनवलेल्या जेवणाचा आनंद त्याच्यापासून हिरावून घेण्यात येणार होता. maya, एक मिनिट थांब, मीत म्हणाला. हां, थांबलेच आहे, बोल. मायाने होकारार्थी मान हलवली. मीतने दीर्घश्वास घेतला. सकाळी हॉस्पिटलमध्ये ज्या प्रकारे मी वागलो आणि बोललो त्याच्यामुळे जर तू हा निर्णय घेत असशील तर मी तुला यापूर्वीच सॉरी म्हणलं आहे, मीत बोलला. कधी? तिने गोंधळून विचारले. मीतने तिला सॉरी म्हणल्याचं तिला आठवत नव्हतं.
त्याबद्दल तू सॉरी बोलला नाहीस, maya काही सेकंद विचार करून बोलली. मी माफी मागितली नाही? मीतने खात्री करून घेतली. हो, तू सॉरी बोलला नाहीस ना तुझ्या त्या वागण्याबद्दल माफी मागितलीस, मायाने उत्तर दिले. जर मीत आठवणीने सॉरी बोलला असता तर कदाचित maya इतकी रागावलीच नसती, ना तिने वेगळ्या रूममध्ये राहण्याची मागणी केली असती, ना त्याच्यासाठी जेवण न बनवण्याचा प्रस्ताव ठेवला असता. ठीक आहे, माझ्या डोक्यातून निघून गेलं. माझ्या तशा वागण्याबद्दल मी तुझी माफी मागतो, मीत सौम्य आवाजात म्हणाला. मी आज सकाळी खूप उद्धटपणे बोललो, तो पुढे बोलला. मीत, तू मला राजाध्यक्ष कुटुंबाचा भाग समजला नाहीस. त्या बोलण्याने मला इतकं वाईट वाटलं आहे की त्यापुढे हा सॉरी शब्द खूप छोटा आहे, maya म्हणाली. सकाळची घटना आठवून तिला गहिवरून येत होतं. मी समजू शकतो maya, मला खरंच वाटलं नाही की तुला इतकं वाईट वाटेल. मी खरंच मनापासून तुझी माफी मागतो. यापुढे असं होणार नाही याची मी काळजी घेईल. मीतने आणखी एकदा माफी मागितली. maya खाली बघत थांबली होती. मीत तिच्याकडे बघत तिची माफी मागून मनवण्याचा प्रयत्न करत होता. तो ज्या प्रकारे वागला त्याचा त्याला पश्चाताप होत होता. maya त्याच्यापासून वेगळं दुसऱ्या रूममध्ये राहण्यापर्यंत ठीक होतं, पण मायाच्या हातचं जेवण न खायला मिळणे हे त्याच्यासाठी खूप मोठी गोष्ट गमावण्यासारखं होतं. कितीतरी वर्षानंतर मायाच्या माध्यमातून त्याला त्याच्या आईच्या हातची चव असलेलं जेवण मिळत होतं. कुठल्याही परिस्थितीमध्ये ही गोष्ट तो गमावण्यास तयार नव्हता. I am really sorry Maya, मी तुझ्या भावना दुखावल्या. तू माझ्यावर चीड, रागाव, काही वेळ माझ्यासोबत बोलू देखील नकोस, पण हा टोकाचा निर्णय घेऊ नकोस. परत अशी चूक होणार नाही याबद्दल मी तुला प्रॉमिस करतो. मीतला त्याच्या वागण्याचा खरंच पश्चाताप होत होता. मायाने त्याच्याकडे पाहिले. त्याच्या चेहऱ्याकडे पाहून तिला सुद्धा वाईट वाटत होते. त्याने सकाळी असं बोलायला नको होतं असं तिला वाटून गेलं. त्याचा केविलवाणा चेहरा बघून त्याला मिठी मारावी आणि त्याला खात्री करून द्यावी की तिचा त्याच्यावरचा राग निघून गेला आहे असं मायाला वाटलं, पण तिने आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवलं.
ठीक आहे मीत, मी तुला माफ करते, पण परत असं कधीही म्हणू नकोस की मी राजाध्यक्ष कुटुंबाचा भाग नाही, maya म्हणाली. आणि ती पुढे आणखी काहीतरी बोलेल या अपेक्षेने मीतने विचारलं. आणि मी तुझ्यासाठी जेवण बनवत राहीन. माझ्या कुठल्या गोष्टीबद्दल वाईट वाटलं असेल तर सॉरी, ती पुढे म्हणाली. आपण थोडं जास्तीच ताणलं असं तिला वाटल्याने तिने त्याची माफी मागितली. धन्यवाद, तू सॉरी नको म्हणूस, मीत म्हणाला. त्याच्या चेहऱ्यावर हसू होतं. त्याचा आनंदी झालेला चेहरा पाहून मायाला छान वाटलं. मनापासून हसल्यावर तो इतका क्यूट दिसेल अशी तिने कधी कल्पना देखील केली नव्हती. ठीक आहे, तुला आणखी काही बोलायचंय? मीतकडे एकटक बघत असलेल्या मायाला त्याने विचारलं. काही नाही, maya स्मितहास्य करत म्हणाली. मायाचा मीतबद्दलचा राग निघून गेला होता आणि ती परत त्याच्यासोबत बेडरूम शेअर करेल आणि वेगळ्या रूममध्ये राहण्याचा प्लान बदलेल असं मीतला वाटलं होतं, पण त्याबद्दल maya काही बोलली नाही. मीतला सुद्धा आता त्याबद्दल विचारायला लाज वाटत होती. मायाला माझ्यासोबत एकाच बेडरूममध्ये राहायला सांगितलं तर तिचा अजून काही गैरसमज होईल असं त्याला वाटलं. त्याने होकारार्थी मान हलवली आणि तो लिव्हिंग रूममधून पायऱ्या चढून बेडरूमच्या दिशेने गेला. maya किचनमध्ये राहिलेला आवरायला गेली. maya मीतसोबत बोलून किचनमध्ये जाईपर्यंत परीने सगळं आवरून ठेवलं होतं. तिने परीचे आभार मानले आणि तिचा निरोप घेऊन मीत पाठोपाठ बेडरूमकडे निघाली. इंटेरियर डेकोरेटरला मीत उद्या बोलवून घेणार होता. जोपर्यंत तिची वेगळी रूम तयार होत नाही तोपर्यंत तिला मीतसोबतच राहावं लागणार होतं. बेडरूमचा दरवाजा उघडून ती आतमध्ये गेली. मीत बेडवर मोबाईल बघत बसला होता. ती फ्रेश झाली आणि आरशासमोर थांबून तोंडाला हाताला काहीतरी क्रीम लावत होती. मीतने डोळ्याच्या कोपऱ्यातून तिच्याकडे पाहिलं. खरोखरच खूप सुंदर दिसत होती ती. त्याला तिच्यासोबत काहीतरी बोलायचं होतं, पण तिच्याकडे पाहत काय बोलायचं होतं ते तो विसरून गेला. मीत, तुला काही बोलायचंय का माझ्यासोबत? आरशात बघतच मायाने विचारलं. मीत तिला एकटक बघत आहे हे तिच्या लक्षात आलं. तिच्या या वाक्याने तो भानावर आला.
मला हे सांगायचं होतं की समीक्षा राऊतने आपल्याला एका समारंभाला बोलावलं आहे. ती आणखी एक नवीन स्टोअर चालू करत आहे, त्याचं उद्घाटन आहे. मीत मायाकडे पाहत म्हणाला. समीक्षा राऊत? मायाने गोंधळून विचारले. हे नाव तिने आधी कधी ऐकले नव्हते. ही मुलगी कोण आहे असा प्रश्न तिला पडला. मीतची एक्स गर्लफ्रेंड तर नसेल ना, असा विचार तिच्या डोक्यात येऊन गेला. अगं समीक्षा राऊत, मॉडर्न स्टाईल कंपनीची सीईओ. तीच मुलगी जिने स्वतःच्या बळावर इतकी मोठी कंपनी उभी केली, मीत म्हणाला. मायाला तिच्याबद्दल माहिती असेल असं त्याला वाटलं. समीक्षा राऊत सगळ्या तरुण मुलांना हवीशी वाटणारी मुलगी होती. Most desirable women in the city. शहरातील बहुतेक तरुण मुलांना तिच्यासोबत लग्न करायचं होतं आणि तरुण मुलींना तिच्यासारखं व्हायचं होतं. वयस्कर लोकांना ती ज्या प्रकारे राहते ते आवडत नसत. तिने बऱ्याच श्रीमंत मुलांशी लग्न करण्यास नकार दिला होता. लग्न करण्यासाठी मुले निवडायच्या बाबतीत ती खूप निवडक होती. कोणी काय बोलले याची पर्वा न करता ती स्वतःच्या अटींवर आयुष्य जगत होती. समीक्षाने एकट्याने स्वतःच्या बळावर मॉडर्न स्टाईल कंपनी सुरू केली आणि देशभरात मोठमोठ्या शहरांमध्ये तिने मॉडर्न स्टाईल ब्रँडचे स्टोअर्स सुरू केले. हम्म, समीक्षा राऊत, maya काहीतरी आठवलं अशी ॲक्टिंग करत म्हणाली. तिला इतकी साधी गोष्ट माहिती नसल्याचं मीतला दाखवून द्यायचं नव्हतं. मी येणं गरजेचं आहे का? तुझं तू जा ना, maya पुढे म्हणाली. या अशा कार्यक्रमात जायला मायाला अवघडून गेलं असतं. अशा मोठमोठ्या लोकांमध्ये वावरण्याची तिला सवय नव्हती. आपल्याकडून काहीतरी चूक होईल आणि त्यामुळे राजाध्यक्ष परिवाराच्या स्टेटसला धक्का पोहोचेल अशी भीती तिला वाटत होती. तिने दोघांना आवर्जून निमंत्रण दिले आहे. तू सुद्धा चल, तेवढ्याच ओळखी होतील. तुझ्या नवीन रेस्टॉरंटसाठी असे कॉन्टॅक्ट्स असणं गरजेचं आहे, मीतने तिला समजावून सांगितलं. बरं ठीक आहे, बघू. चल, मला खूप झोप येत आहे, झोपते मी. गुड नाईट, maya म्हणाली आणि बेडवर झोपली. मीतला देखील खूप झोप येत होती. त्याने दोघांमध्ये उशीची भिंत बनवली आणि तो देखील झोपला.
समारंभात जाण्याविषयीचे विचार मायाच्या मनामध्ये घोळू लागले. उद्या सकाळी लिशाला फोन करायचं आणि अशा समारंभात काय करायचं असतं वगैरे या गोष्टी तिला विचारायच्या असं तिने ठरवलं. आणि मुख्य म्हणजे समीक्षा राऊत कोण आहे ही मुलगी आणि मी तिच्याबद्दल इतक्या कौतुकाने का सांगत होता असा प्रश्न तिला पडला. या सगळ्या विचाराने तिला झोप येत नव्हती. तिने मोबाईल हातात घेतला आणि इंटरनेटवर समीक्षाचं नाव सर्च केलं. तिच्याविषयी लिहिलेले भरपूर आर्टिकल्स तिला दिसले. सोशल मीडिया आणि बाकी इंटरनेट माध्यमांमध्ये ती बरीच ॲक्टिव्ह दिसत होती. न्यूज, सोशल मीडिया, इंटरनेट सगळीकडेच ती भरपूर लोकप्रिय असल्याचं मायाला जाणवलं. दिसायला अतिशय सुंदर आणि राहायला अतिशय मॉडर्न असलेल्या समीक्षाच्या प्रेमात कुणीही पडलं असतं. तिच्याबद्दलच्या या गोष्टी बघून मायाला अस्वस्थ वाटत होतं. मीतला ही मुलगी आवडत असेल का असा प्रश्न तिला पडला. आवडत असली तरी काय, आपल्याला काय करायचंय असा विचार करून तिने मोबाईल बाजूला ठेवून झोपायचा प्रयत्न केला, पण तिला अजून काही झोप येत नव्हती. काही मिनिटातच परत तिने मोबाईल हातात घेतला आणि सर्च केलं, मीत राजाध्यक्ष आणि समीक्षा राऊत. दोघांच्या भेटीचे अनेक फोटोज न्यूज आणि सोशल मीडियावर तिला दिसले. शहरातल्या जवळपास सगळ्या स्टोअर्सच्या उद्घाटनाला तिने मीतला बोलावलं होतं. त्यांचे सोबत फोटोज बघून तिची अस्वस्थता वाढत होती. या मुलीने मला आणि मीतला आवर्जून कार्यक्रमाला बोलवलं आहे, मला व्यवस्थित तयार होऊन जावं लागणार आहे, ती स्वतःशीच म्हणाली. मोबाईल बाजूला ठेवून झोपणार इतक्यात त्यांच्या बेडरूमचा दरवाजा कुणीतरी ठोठावत असल्याचा आवाज तिला आला. इतक्या रात्री कोण आलं असेल? आजोबा ठीक तरी असतील ना? या विचाराने ती घाबरली. तिच्या पोटात गोळा आला. ती घाईघाईने उठली आणि तिने बेडरूमचा दरवाजा उघडला. रोजी बेडरूमच्या बाहेर थांबली होती. हॅलो मॅम, यावेळी तुम्हाला डिस्टर्ब केला त्याबद्दल सॉरी, पण यंग मास्टरला एक निरोप द्यायचा आहे, रोजी म्हणाली. maya मागे वळली आणि बेडकडे नजर टाकली. मीत शांतपणे झोपला होता. काय झालं? दादू ठीक आहेत ना? मायाने घाबरतच विचारलं. आजच ती आजोबांना हॉस्पिटलमधून घरी घेऊन आली होती. त्यांना काही झालं तर नाही ना, अशी भीती तिला वाटत होती.
बॉस ठीक आहेत, ही दुसरी बातमी आहे, रोझी म्हणाली. मीत झोपला आहे, त्याला आत्ताच उठवणं गरजेचं आहे का? काय एमर्जन्सी आहे? मला सांगितलं तर नाही चालणार का? मायाने विचारले. तो किती छान झोपला होता आणि त्याला उठवायला मायाला नकोसं वाटत होतं. हो मॅम, एमर्जन्सी आहे. यंग मास्टरला उठवावं लागेल. आणि सॉरी, मी तुम्हाला याबद्दल सध्या काही सांगू शकत नाही, रोझी म्हणाली. मायाला ही बातमी सांगायची की नाही याबद्दल रोझीला खात्री नव्हती. मीतलाच सांगावं लागेल या उद्देशाने ती मायाला म्हणाली. अशी कोणती गोष्ट होती जी केवळ मीतला सांगण्यासारखी होती? सध्या मला सांगितलं तर जमणार नाही का, असं मायाला वाटलं. maya मागे वळली आणि बेडजवळ गेली. मीतला उठवण्यासाठी तिने हात पुढे केला. मीत, मीत, त्याच्या खांद्याला हलवून maya उठवत म्हणाली. काय झालं? तुला परत काही त्रास सुरू झाला का? मीतने उठून मायाला विचारलं. कालसारखं मायाला आणखी काही त्रास तर होत नाही ना, असं त्याला वाटलं. मला काही त्रास होत नाहीये, मी ठीक आहे, maya बोलत होती. मग इतक्या रात्री का उठवत आहेस? मायाला तिचं वाक्य पूर्ण होऊ न देता मीतने विचारलं. रोझी आली आहे, काहीतरी महत्त्वाचं तुला सांगायचं आहे, maya म्हणाली. खूप काही महत्त्वाचं असल्याशिवाय रोझी अशा प्रकारे इतक्या रात्री डिस्टर्ब करणार नाही अशी मीतला खात्री होती. तो लगबगीने उठला आणि बेडरूमच्या दरवाजाकडे गेला. रोझी दरवाजाजवळ थांबली होती. सॉरी यंग मास्टर, इतक्या रात्री डिस्टर्ब करत आहे, पण एक महत्त्वाची बातमी द्यायची आहे. भूमिका इथे आली आहे, रोझी म्हणाली. भूमिका हे नाव ऐकून मीत भानावर आला. त्याची पूर्ण झोप उडाली. मायाला सुद्धा हे नाव ऐकून आश्चर्य वाटलं. आजपर्यंत तिने कधी आजोबांच्या किंवा मीतच्या तोंडून हे नाव ऐकलं नव्हतं. मीतने मान हलवून होकार दिला आणि बेडरूमच्या बाहेर मायाला ऐकू येणार नाही अशा अंतरावर जाऊन थांबला. ती इथे काय करतीये? मीतने रागात विचारलं. यंग मास्टर, शांत व्हा. तिला तुम्हाला भेटायचं आहे. मी तिला उद्या सकाळी भेटण्यासाठी सांगितलं, पण ती ऐकत नाहीये. आत्ताच भेटायचं आहे म्हणत आहे, मीतला शांत करत रोझी म्हणाली. maya आतमध्ये थांबून या दोघांचं काय चाललंय याचा विचार करत होती. कोण असेल ही भूमिका? इतक्या रात्री इथे काय करत असेल? सगळं ठीक तर असेल ना? असे विचार मायाच्या मनात घोळू लागले.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.